जय हिंद. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल. मिरजेतील कोल्हापूर चाळ येथील खेळत असताना विहिरीत पडून अकरा वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यू. मिरजेतील कोल्हापूर चाळ येथे खेळत असताना विहिरीत पडून अकरा वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. अथर्व प्रशांत कांबळे वयवर्ष अठरा राहणार कोल्हापूर मिरज असं बालकाचं नाव असून सदर बालक त्याच्या मित्रांसोबत घराजवळ खेळत असताना जवळच असलेल्या विहिरीजवळ पोहोचला. वीज पडल्याने त्याचा दुर्दैवाने मृत्यू झालाय. काळीज पिळवटून टाकणारी घटना घडल्याने परिसरातील नागरिकांनी हळहळ व्यक्त केली आहे. अतिशय गरीब कुटुंबातील मोलमजुरी आणि बांधकाम करणाऱ्या या आई-वडिलांना एकुलता एक असणारा अथर्वचा आकस्मिक मृत्यूने मात्र परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. याबाबतची माहिती त्याच्यासोबत असणाऱ्या मित्रांनी दिली. परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी पोहोचले. महात्मा गांधी चौक पोलिसांनी सदर दाखल झाले आहेत. तिरंगा न्यूजसाठी महाराष्ट्र महेश मोहिते मिरज. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.